करायला देताय तिथे, हे बरोबर नाही ना. आणि इथे गाड्या बिड्या कोणाच्या पार्किंग आहे? अच्छा, हे चिटकशील, हे असाच जाशील, उगाच पुतळा बनवायला लागेल तुझ्या इथे. आता कम्प्लिशनचा काय टाइम दिलाय? सगळं
अठरा अठरा महिने पिरियड दिलाय, पण बारा महिन्यात होईल. बारा महिन्यात होईल.
बारा महिन्यात होऊन जाईल.
बारा महिन्यात होईल.
बारा महिने करून टाका, बारा महिने खूप होईल. मग हे पूर्ण ऍक्टिव्हिटी चालू होईल ना, इथे स्थानिक लोकांना लगेच त्याचा फायदा मिळायला सुरू होणार ना त्या गोष्टीने.
हो सर.
जेवढं लवकर कराल तेवढं बरं आहे, ऍक्टिव्हिटी चालू होईल त्या पद्धतीने. मग ह्याच्यात एवढं जे तुम्ही आता खर्च करणार त्याच्यामध्ये जाऊन बघून या एकदा तुम्ही स्वतः डोळ्यांनी, आणि मग त्या त्या बनवणाऱ्या लोकांना तुम्ही तसं द्या, जेणेकरून तुम्हाला जरा गाईड करायला बरं पडेल. जे बनवायचं आहे ना बस एकदाच आणि क्वालिटीचंच बनवायचं आपल्याला, परत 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 तीन तीन महिन्यानंतर काम निघतं असे कार्यक्रम नको आपल्या इकडे. असं आहे. कोण समजवणारे पुढे या जरा.
हो, बोल ना.
हा, इथे करणार ना तुम्ही, प्रशासकीय इमारत इथे आहे,
सर, इथे ऑप्शन हॉल प्रपोज आहे सर आपला या एकशे पंचवीस.
चालू होणार, मग परत त्यांना परत दुसरी जागा द्यायला लागेल. लाड तुम्ही करता आणि मग काढायला आम्हाला लागतं. इथे आता काय, इथे हे येणार का आपण? हा,
सर, ऑप्शन हॉलच्या बाहेर त्याच्यासमोर पार्किंग ऑप्शन हॉलच्या समोर ज्या
थोडं जरा असं या, इथेच पार्किंग, इथेच ऑप्शन हॉल असं येणार का?
ऑप्शन हॉल आहे सर आपला. त्याच्या पुढे जे ट्रक वगैरे येतात ना, त्यासाठी आपण एक लोडिंग एरिया ठेवला आहे दहा मीटरचा.
हा हा
म्हणजे ट्रक जे ऑप्शन हॉलमधून त्यांचं ऑप्शन झाल्यानंतर ते जातील, त्या ट्रकसाठी लोडिंग एरिया ठेवला आहे. आणि स्पेअर पार्किंगसाठी आपला समोरचा एरिया, ती जी जाळी वगैरे आहे ना सर, तो एरिया तो स्पेअर ट्रक या ज्या सगळ्या ट्रेलर ट्रक जे त्याच्या पार्किंगसाठी.
हा,
आणि जे आपल्या अम्युनिटीज आहेत सर, नेट बिल्डिंग शेड, नंतर आपलं टॉयलेट ब्लॉक झालं, पाण्याची टाकी, ते त्या पुढच्या साईडला.
ते सगळं तिथे येणार. मग हे का प्लेन जागा आहे का आता?
हो सर, आता
मग इथे सगळं सामान विमान सगळं सगळं चालणार.
अरे काम आपण वेळेत करू प्रश्न नाही.
हो, एक असं करा जे एकदा पन्नास साठ वर्ष टिकलं पाहिजे असं पाहिजे.
आणि साहेब याच्यासोबत हे ते बिल्डिंगच काम आहे
आपल्या लोकांची आठवण करायला पाहिजे, असे फिशरीज कमिशनर आलेले, असे हे आलेले, असा एक मंत्री जे नीट काहीतरी चांगलं करून गेले इथे. अरे फायदा नाही आपल्या एवढी सगळी मेहनत करून.
आणि बापरे, जागा इतकी अँपल आहे आपल्याकडे, अँपली जागा आणि आपण जे करेल ते कमीच असणार आहे असं
एवढी अँपल आहे,
यांची एक मागणी आहे, ती काल बोलत होतो गाळ काढायची.
म्हणजे ते ती करू काढू ना ते पण.
काढू ना तर ते पण काढायचं आपण, मी नाही नाही बोलत आहे.
काम पूर्ण होऊ द्या आधी.
हा, टप्प्याटप्प्याने घेऊ पहिलं,
हे बघा, जी जी कामं बनवायची असतील ते टप्प्याटप्प्याने घ्यायची जर आपल्याला, तसं कुठलंही आपलं हे नाही.
काहीच सोडायचं नाही. हे पूर्ण बंदर शंभर टक्के क्षमतेने चाललं पाहिजे, हा ह्यासाठी हे विषय होतोय. आता क्षमतेने चालतच नाहीये ना, म्हणून तो विषय आहे.
आता आता ना त्या गेल्या वर्षी चार हजारची वाढ झाली ना, चार हजारची.
मग
आणि सर काय सांगतो तुम्हाला, म्हणून मिरकरवाडा रोड बंदर आणि आर्मी त्या बंदर आपलं येतो ना, स्पेशल.
मग
मिरकरवाडा हा आठवणाचा आहे खरा, म्हणजे आपल्या त्या दृष्टीने आपण.
आता आत्मा.